माझी वडिलोपार्जित 5 एकर जमीन आहे. त्याच्यावर मी सुरुवातीला ऊस करायचो. तर ऊसानंतर मी या काळवट जमिनीत डाळिंबाची शेती चालू केली. तर 2 वर्षापासून मी इथं डाळिंबाचं उत्पन्न घेत आहे. मला Nirmal Seeds यांची साथ चांगली भेटली. भालेराव सरांनी मला चांगली मदत केली डाळिंब उत्पादनासाठी मार्गदर्शन आणि औषधं पुरवणे, खतं पुरवणे. हे दुसऱ्या वर्षीचे झाडे आहेत. तर आपण बघू शकता पूर्ण गच्च भरलेले झाडं आहेत आणि साईज पण चांगली झालेली आहे. उद्यापासून याचं हार्वेस्टिंग चालू करायचं आहे. मी निर्मल सीडचं सुरुवातीला ड्रेंचिंग ड्रीपद्वारे रायझोमिका सोडलं होतं पांढरी मुळी वाढवण्यासाठी आणि त्यानंतर बायोसंजीवनीचाही वापर केला. बुरशीनाशक ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस यात आहे. याचे मला चांगले रिझल्ट भेटले. एका एका झाडावर 150 ते 200 फळं आहेत. साधारण एका फळाचे वजन 200 ते 250 ग्रॅमपर्यंत आहे आणि कलर आणि चकाकी पण चांगली आहे. मी एकरी 400 झाडे बसवलीत. माझे 2.5 एकर बाग आहे. तर त्यामध्ये मला एका झाडावर 1.5 ते 1.75 जाळ्या माल निघेल. 1000 झाडांमागे मला 1500 कॅरेटच्या आसपास माल निघेल. मी Nirmal Seeds यांचं ऑलराऊंडर नावाचा स्प्रे वापरला होता सोनेरी माशीसाठी. 2.5 एकरात 2 बॉटल मी स्प्रे मारून अशा जागोजागी लटकवल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता त्याच्यावरती पूर्ण किडे चिटकलेले आहेत, जे फळाला डंक मारतात आणि फळ पंक्चर करतात. तर त्याचं प्रमाण 0 केलेलं आहे ऑलराऊंडर स्प्रे नावाने. मी यासाठी निर्मल सीड्सचं बायो पॉवर प्रोडक्ट वापरलं होतं, जे वर डोस भरताना शेणखताबरोबर मिक्स करून टाकलं होतं. त्यामुळे माझ्या झाडाचा बुंधा, त्याच्यानंतर झाडांचे फांट्यांची साईज चांगली स्ट्रॉंग राहिली. कुठंही झाडाची मोडतोड झालेली नाही आहे एवढे फळं असताना पण. मर हे कुठंच नाही आहे बागेत. जेवढे झाडं बसवले होते तेवढे सगळे झाडं सक्सेस आहेत. हाच प्लॉट हार्वेस्टिंग करायचा आहे उद्यापासून. तर तुम्ही बघू शकता की हा प्लॉट पूर्णपणे हिरवागार आहे, कुठेही पिवळा पडलेला नाही आहे. फळांची चकाकी एकदम सुंदर आहे. Nirmal Seedsचे प्रोडक्ट वापरल्यामुळे मला पूर्ण ऑर्गॅनिक खतं होते, त्याच्यामुळे जमिनीची पोत वाढली आणि खर्चही एकदम कमी झाला. एकरी 15,000 रुपये हा खर्च निर्मल सीड्सचा झाला. फवारणी ह्या कमी लागल्यात. फळांची कलर आणि चकाकी तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर फळं आहेत, पुढे डाग नाही, काय नाही, काय नाही. मी आत्तापर्यंत Nirmal Seedsचे प्रोडक्ट माझ्या नर्सरीमध्ये ऊसाची रोपे, फ्लावर, कोबी, टोमॅटो, झेंडू यांच्या रोपांना रायझोमिका खालून पाण्यातून सोडायचो पांढरी मुळीची वाढ होण्यासाठी. तर त्याचे खूप सुंदर रिझल्ट भेटले मला. त्यानंतर मी ऊसालासुद्धा रायझोमिका पाण्यातून सोडलं होतं, ते ऊसालासुद्धा फरक पडला होता. त्यामुळे हे प्रत्येक पिकाला उपयुक्त आहे.